खंडेराव महाराज की
जय.
इकडे
एलकोट एलकोट जय मल्हार. देव आणायचे आहेत बरं का आता. चेतन दादाचं लग्न आहे.
हो, मागून द्या ना.
इकडे नवरदेव हे शूटिंग करताय.
ए, एक मिनिट, इकडे बघा दोघांना बघ.
आणि खास देव आणण्यासाठी पाच पावलीसाठी पाजन देव पालेवाडी मनमाड इथून हे गोंधळी भाऊ आलेले आहे. जय मल्हार गोंधळी मंडळ.
मी काय म्हणतो, फोटोग्राफर सांगतो तुम्ही सारखा सगळ्यांनी मागा.
हे घ्या ना पहिले. पहिले दे.
बाबा, एक मिनिट इकडे थांबा ना. मोठा ब्राह्मण असलं तर मग
आणि नवीन देव आणलेले आहेत बनवून आणि आता हे घरामध्ये विराजमान होणार आहे.
हा, शिदा नीट काढून द्या.
चंदनपुरीला देखील भेट देऊन आलेले आहे.
पुढं बांध
पूजा कर मयूर.
याच्या पुढे बांध.
याच्यावर ठेवा ना पानावर ठेवून मग करा ना
हे हळदी हळदी कुंकू वाट.
थांब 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 थांब
पूजा. हे पानावर ठेवून मग पूजा करा. देव इकडे मांडून घ्या. थांबा, शिदा काढून घ्या पहिले.
ह्या याच्या इडं ठेवून हळूच काढ.
ठेवते पानं.
आणि बघा
इकडं असे
नैवेद्य आपण काय म्हणतो याला, शिदा आणलेला असतो बघा.
आपले देव
तांदूळ असतात, डाळ असते, गुळाचा खडा असतो, खोबऱ्याची वाटी, गव्हाचं पीठ, नागलीची पानं आणि हा भंडारा असतो.
कसे असे आहे ना? हा.
देवाची तोरा तिकडे राहील का?
कसं काय देवाचा चेहरा तिकडे राहील?
बरोबर, बरोबर.
रोज देव मी आणतो, इकडं चेहरा लागेल का तिकडे राहील? काय येड्यात काढ तुम्ही आम्हाला सांगता.
अरे फो- ये.
हे बघ ढवळे झाले बघ.
गणपतीची पूजा कर.
थांबा, एक वेळेस एकीने करा, पाच जणींनी पूजा करा.
हा, तीन झालं ना?
नाही हो, थांबा ना, अजून बाकी नाही. आता इथं पैसे खावा लागणार का?
शांताबाई कोणाचं काय माझा खाऊ राहिला ग.
हो, पैसे आणले का? पुढे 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 फोटो काढून तुमचे.
मी म्हणते
अरे पूजा पूजा चालू आहे.
<laughs> आणि पूजा करतात पाच सुवासनी. आणि या ठिकाणी जे देव आणतात ते नाव घेतात.
चला इकडे बघा, तिघींनी एक एक.
आता माझी सुनबाई आहे, मयुरी नाव घेणार आहे.
हो, पाठच नाही केले.
अजून दोन करा ना, तीन झाल्या.
<laughs>
या ना मग. हा, आणि ते ये तिकडून ये.
हा फोटो तुम्ही दोघी या ना, दोघी या.
तुम्ही फिरा काय
हो, त्या मयुरी वहिनीला घ्या ना पुढे पुढे पुढं. इकडे बघा इकडे.
आता पाच जणांनी नाव घ्यायची. हा
नाही हो. बरं चला. हा इथं आता काहीतरी ठेवा.
घरी घेऊन लावा आपण, घरी घेऊन.
नाव घ्यावा.
एकच नाव पाठ सुरुवातीपासून.
हो, जोरात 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 आलं पाहिजे नाव.
हा माझ्या होते तुम्ही. एकदम जोरात. हा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, समाधान रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून. एकच पाठ आहे वाचू.
वा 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 वा, छान छान छान.
आज एक मिनिट थांबा, जोडीने या. भाऊ या पुढे.
समाधान दादा, आता तू इकडे पुढे या.
काय सांगा,
घे नाव घे बेटा.
नाव घ्या नाव.
नाव घे.
नाव.
नाव घे ना. हा, घेतो ना. भाजीत भाजी मेथीची, मयुरी माझ्या प्रीतीची.
बस एवढं.
एक मिनिट.
भाजी भाजीचे सर्व दात्र
ए हात लाव. तू हात लाव. एक फोटो घे ना दीदी.
दात्र सर्व. तू घे सागर, तू घे. आपला कॅमेरा तयार घेतला आपण.
ठीक आहे.
हे शिदा त्यांना द्यायचं ना ताई.
हे सगळं तुम्हाला द्यायचं.
हा. दादा इकडे
अगं फोटो घे ना तिकडून.
घेतलं घेतलं.
सागर भाऊ पाहिजे असं नाही.
इकडनं घ्यायला लागेल मग.
पूजा भटजीचा फोटो आला पाहिजे बस.
एकवीस मध्ये एवढंच भेटत.
एक मिनिट.
तुम्हाला घेतलंय का फोटो?
एलकोट एलकोट, जय मल्हार.
फोटो करा.
बोला खंडोबा महाराज की जय.
मान रहता है. हो पप्पा
बस चालेल.
एक फोटो काढ ना. मी लाईट लागत नाही, लाईट लागत नाही, लाईट नाही लागत आहे.
लग्नाला चालला अधिका कलशाला बासिक मल्हारीला, देवपालीवरून लग्नाला चालला अधिका कलशाला बासिक मल्हारीला, अधिका कलशाला बासिक मल्हारीला.
काकण शाला बाशिंग मल्हारीला, देव तुळजापुरी गेला, देव तुळजापुरी गेला.
हम्म.
मध्ये
फॅन चालू करा ना.
त्याला फोटो सेम ए तू तिकडं पाय अपडेट द्यायला लागतं लगेच.
अशा प्रकारे देव आणण्याचा कार्यक्रम मस्तपैकी झालेला आहे आणि आता पुढील कार्यक्रम राहणार आहे. देवट्या आणायच्या आहेत आणि मग
व्हर्जन अपडेट झालं ते.
तिकड तिकडचं अपडेट इकडे, इकडचं अपडेट तिकडे,
त्यासाठी आम्ही आता लवकरच निघणार आहोत.
नाही नाही तिकडचं काय नाही, इकडचं.
छानपैकी दुकानातून देव आणलेले आहे, नवीन देव बनवलेले आहेत आम्ही.
देवाण घेवाण.
नाही, थांब थांब.
आणि हा देवट्याचा कार्यक्रम सर्व पाहुणे, सर्व नातेवाईक एकत्र यावे आणि या शुभ कार्याची यापासून सुरुवात होते, यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन असते.
का पण शब्द आला पाणी बिणी का?
खूप छानपैकी असा हा देवट्याचा कार्यक्रम झालेला आहे छान.
कोटी संप्रभा निर्विघ्न देव सर्व कार्येषु सर्वदा.
आणि आता देवट्या निघणार आहेत,
बोला गणपती महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
त्यासाठी आम्ही तयारी केलेली आहे. तर बघूया पुढील भागात.